सर्वांचं लाईव्हला. कोणा कोणाचे झाले पापड, कोणा कोणाचे बाकी आहे? कसे टाक टाकता तुम्ही डाळीचे प्रमाण? आम्ही एक किलो उडीद डाळाला एक किलो मूग डाळ टाकतो. कोणी कोणी फक्त उडीद डाळीचेच करतात, पण आम्ही मिक्स करतो. एक किलो म्हणजे पन्नास टक्के उडीद डाळ आणि पन्नास टक्के मूग डाळ. चला पटपट जे आले त्यांनी लाईक करा. हम्म, मस्त आहे लाटा लाटा. हम्म. हम्म. आता बोलू नका. हम्म. आता गेली गेलाच काय करायचं ते करा, मी लाईव्ह बंद करणे त्याला. चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. जे आले त्यांनी लाईक करा. कार्टून किती आहे तुमच्याकडे? आमच्याकडे कार्टून सध्याला माझ्याजवळ तीन आहे आणि अजून एक छोटं घरात झोपलेला आहे. काळ्या गलिया. तुला काय करायचं ते कर बाळा. हाय स्वराज ॲग्रो फार्म, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. दादा कसे आहात? जेवण झाले का सर्वांचे? थोडे लहान घ्या. चार कार्टून आहे का तुमचे? आमच्याकडे भरपूर आहे. आमची जॉईंट फॅमिली आहे मोठी, त्याच्यामुळे एवढे सारे कार्टून आहे आमच्याकडं. जॉईंट फॅमिली आहे आमची. Hello car racing car, hello. नमस्कार सुभाष दादा, मजेत आहोत. ओके. भांडण व्हिडिओवरच पेमेंट आणा. नक्की, म्हणजे भांडण व्हिडिओवर पेमेंट आलं तर तुम्ही सुद्धा परत भांडले पाहिजे की आम्ही तुम्हाला कमेंट केली म्हणून तुम्हाला पेमेंट आलं.
येईन आता माझी आठ दिवसामध्ये पिन येईल. तुम्हाला मुलं किती आहे काकू? मला एक मुलगा आणि दोन मुली आहे. कृष्णा दादा हाय. योगेश नागरे ताई दुपारी एक वाजता ते दहा मिनिट ती माझी. हो का? म्हणजे आता लाईव्ह घ्यायची आहे का तुम्हाला योगेश दादा? आता किती वाजले? म्हणजे आताच झाली का तुमची लाईव्ह का आता घेणार आहे? टाकायचं हे तिला छोटी लाटी दे, एवढे मोठ्या मोठ्या नका देऊ. ओके हाय प्रदीप दादा, हाय हॅलो. विकी विकी दादा हाय. शेतकरी भाऊ, शेतकरी भाऊ आमचे पापड चालू आहे. हे बघा पापड करत आहे मी मूग डाळ आणि उडीद डाळीचे. खुशाल दादा हाय, स्वागत आहे तुमचं. प्रदीप दादा पापड बनवत आहेत मी. कुठं गेली कुठं गेली ते? हा हा मी विद्यार्थी आहे. विद्या विद्या विद विद्यार्थी आहे का वैभव? ओके. पापड वा. हो पापड करत आहे मी. मला समजलं तेच बोलत होतो. Okay thank okay super. Hi player pair समजले हो, कारण सीजन चालू आहे. हो सीजन चालू आहे. मी आजच सुरुवात केली. दोन किलोचे पापड बनवायचे आहे मला. चला पटपट जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात, शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. आणि तुमचे जर कोणाचे चॅनल असेल तर ते सुद्धा नक्की सांगा, तुम्हाला सुद्धा रिटर्न सपोर्ट करेल. समजलं हो ओके. कुठे राहता तुम्ही वहिनी? मी छत्रपती संभाजीनगरला राहते प्रदीप दादा.
नाही नको. हा तुला काही सांग बरं का, मी काही नाही केलं नाही.
Okay okay. हाय वीणा ताई. Khushal Bhoir I like video, thank you. ज्यांनी लाईक केलं त्यांचे मनापासून. जेवण झालं? हो जेवण झालं. छोटा छोट्या छोट्या किती वेळेस सांगू? सगळं एक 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 मला छोट्या करून द्या. आज सुट्टी आहे तेव्हा पापड बनवायला घेतले आहेत का? सुट्टी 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 म्हणून नाही दादा, कारण मराठी माणसाला सपोर्ट करणं माझं काम आहे. ओके thank you, असाच सपोर्ट राहू द्या.
Hi Veena Sonekar, hi hi. Sorry, तुम तुमचं नाव घेतलं होतं मी आधी सुद्धा वीणाताई. धुळे, ओके, धुळ्याहून आहे का तुम्ही? स्वागत आहे तुमचं. मदन ऑफिशियल, हाय मदन भाऊ, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. कमेंट वाचा माझी. स्वप्नीला तुमची कमेंट गेली का वरती? कमेंट करतोय, व्हिडिओ बनवायला टॉपिक देतोय तुम्हाला, रागावू नका ताई, काय अगोदरच बोलतोय. ओके, नक्की शॉर्ट व्हिडिओला टाका कमेंट, म्हणजे मग मला बघता येईल पटकन. काही खरं नाही आता, काही खरं नाही आता, म्हणजे आता आपल्याला भांडण करायचंय. ओके, तुम्ही खूप सुंदर, thank you. सुट्टी काय नाही, पापड बनवायचं काम आहे ना. हो, पापड बनवायचं झालं का? हो, जेवण झालं माझं मदन भाऊ. मी छत्रपती संभाजीनगर आहे, मग छत्रपती संभाजीनगरहून आहे. ते पाणी भरायचं काम चालू आहे ऊसाला ना, तर पाणी भरायला गेलेले शेतामध्ये. भांडण व्हिडिओ, हो आता बघा दोन व्हिडिओ येणार आहे भांडण म्हणजे कमेंटचे भांडणाचे व्हिडिओ, दोन व्हिडिओ येणार आहे. आता स्वप्नील दादाने सांगितलं की आता हा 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 स्वप्नील दादाने सांगितलं की तुम्ही आता पेमेंट भांडणाच्या व्हिडिओवरच पेमेंट करा काढा, तर मग स्वप्नील दादाला भांडावंच लागल, कारण त्यांच्या वहिनी मला भांडल्या ना युट्यूबवर. आता त्यांच्या वहिनीचा बदला मी त्यांच्यासोबत घेणार आहे, आता मी त्यांना भांडणार आहे. भूपेंद्र दादा, आम्ही तांदळाचे आणि मुगडाळीचे पापड बनवत असते. तुला तुला काका तुला काय म्हणायचंय रामकृष्ण दादा मला काका मारतीला हा काका मारतीला स्वप्नील नाही, त्यांना सांगेल ना मी की स्वप्नील दादानी कमेंट केलेली आहे आणि त्यांच्यावर आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून सांगेल ना मी तसं. पिचली माझी बांगडी. एक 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 कडू एक कडवं म्हणते फक्त. केली बरं का कमेंट? ओके दादा, स्वप्नील दादा नक्की. हे शांत बसा. मला पण मिरची पावडर करायची आहे आज. हो का अनुराधा ताई आल्या का? स्वागत आहे तुमचं. काकाला भांड भांडल्या सांग भांडले सांगा. काकाला सांगू का? काकाला सांगणारच नाही, पण काका ओळखतील, कारण माझी ज्यावेळेस लाईव्ह चालू असते ना, लाईव्हमध्ये जर मला कोणी सपोर्ट केला करत तर ते सपोर्ट करतात आणि ते बघतात कोणाकोणाचे मी व्हिडिओ बघते व्हिडिओ बघते त्यांना माहीत आहे ना ह्या काही हे स्वप्नील दादा ओळखीचे आहे म्हणून त्यांना समजून जाईल समजून जाईल.
Thanks माझी कमेंट वाचल्यामुळे. ओके पियुष दादा म्हणा ना. ओके भांडा चालेल. ओके भांडते. छळू नको रे नंद किशोरा, छळू नको रे नंद किशोरा. माझ्या लक्षात नाही, मी त्या दिवशी पाठ केली ती. छळू नको रे नंद, छळू नको रे नंद किशोरा. धर नाही म्हणता येईना मला ती दादा, मदन भाऊ नाही म्हणता येईना. मी त्या दिवशी पाठ केली होती ती, फक्त एक दिवस पाठ केली का माझ्या परत लक्षात नाही राहत. जय सेवालाल ताई, मोठी दिदी नमस्कार. जय सेवालाल. गणेश दादा आहे का? तुम्ही गेले रामकृष्ण दादा की तुमचीच आयडिया आहे ही? बाय. ओके दादा. दिनेश दादा हाय. मिस्टर वरच thank you, स्वागत आहे तुमचं. ज्यांनी लाईक जाऊ द्या दुसरं म्हणा ना. एकच कडवं म्हणते मी, नाही तर कोणतं पाठ केलं मी आज? एक पाठ केलं, ठीक आहे म्हणते हा दुसरं. आता होऊन जाऊ द्या फायटिंग, आता होऊन जाऊ द्या फायटिंग. ओके ठीक आहे, नंतर बोलू आता, बाय. ड्युटीवर आहे ताई. ओके नंतर येतो. Okay Ramkrishna. Hello Ganesh. हाय गणेश दादा, थो दोन मिनिट थांबा आहे. रामकृष्ण दादाला बोला, ते सुद्धा जय सेवालाल म्हणजे तुमचेच आहे. काय होती ती सकाळची गवळ? हा कबीराचे नामदेवाची.
ते तांदुळाचे आणि मूगडाळीचे पापड म्हणतात.
हा ना नाही. हॅलो गणेश, आता होऊन जाऊ द्या फिलिंग. साईदादा ती गवळण ना सकाळी कबीरांची ती होय कुठे ती
आई
आण बरं माग होई वासन म्हणते ना. पाडव्याला काय जेवण बनवलं ताई? पाल पाडव्याला आमच्याकडे शिरा आणि सांजोऱ्याच्या पुऱ्या बनवतात ताई. राम भाऊ जय सेवाला. ओके जय सेवाला राम भाऊ. जय सेवालाल. पापड लाटांचा काम चालू आहे का? हो वीणा bye. Okay bye.
आई
Ramkrishna hello. Aarti काकू, आरती ताई, अनुराधा
आई ती म्हणते दी आई ती म्हणते दी
कुठं गेली तू?
नाही
आई.
दही नको दूध नको नको त्याला तूप गंगेच्या पाण्याने करीना विष पानामध्ये पान. त्याच्यात नाही ना ती सकाळी कुठं म्हणले, कुठं लिहून ठेवली? दुसऱ्या होत होती ती. वाट पाहिन वाट पाहिन व्हिडिओचा आतुरतेने. ओके नक्की. हाय रामकृष्ण दादा.
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर बिर बिरते, ऐकून तान विसरून भानही. सापडली होई. ठीक आहे, गवळण म्हणते मी आता. हीच हीच आहे का पुरी? हाय आरती ताई, ओके. कबीर आहे नामदेवाच्या गौऱ्या बोलू लागल्या. तरी माझ्या चार लक्षातून गेली. तुम्ही पण चॅनल आहे का? आरती ताईचं चॅनल आहे ना रामकृष्ण दादा. अनुराधा ताईचं सुद्धा चॅनल आहे मदन हाय. आणि मदन मदन भवरचं मदन भवर यांचं सुद्धा चॅनल आहे. तर आरती मदन भवर तुम्ही यांना, आरतीताई, अनुराधाताई आणि रामकृष्ण दादा मदन भवर यांना पण सपोर्ट करा, त्यांचं पण चॅनल आहे. What is your name? Radhika नाव आहे माझं. वीणा सोनेकर, आरती पवार. हा हो दादा आहे आरती काकू. आपले गावाचे नाव काय? योगेश शिंदे. मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. आमच्या गावाचे नाव पैठण आहे. हो, ते माझ्या माझ्या पाठांतरच होत नाही मदन भाऊ. कसं आहे ना, मी फक्त पाठां म्हणजे एक दिवस माझ्या ज्या पाठ आहे ना त्या मी म्हणते, पण त्या बऱ्याच वेळास म्हणलेले, त्याच्यामुळे परत परत त्याच नाही म्हणा वाटत. आणि नवीन पाठ केला आता मी एक पाठ केली, संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. पाठांतर तर पूर्ण केलं, पण आता चालू विसरून गेले. तुम्ही लाईव्हला येतं का आरती काकू? हो, आरती ताईची लाईव्ह असते ना. तुमची असते का मदन भाऊ लाईव्ह असते का तुमची? दिनेश हो का? हो. आरती पवार हो असते, संध्याकाळी लाईव्ह असते त्यांची. मला असं वाटतं ना, नाही का तुमची लाईव्ह नसते? Okay, support.
आहे आहे झोपा पाटील.
नमस्कार ताई, खूप दिवसांनी लाईव्हला आल्या तुम्ही. आणि मला वाटतं तुम्ही तुमची पण लाईव्ह घेत नाही का आता? तुमची पण लाईव्ह दिसली नाही मला. काय चालू आहे नेमकं, कुठं बिझी आहे एवढ्या तुम्ही? आशा ताई शांत बस. तुमची भाषा खानदेशी वाटली. नाही योगेश दादा, खानदेशी नाही, मी महाराष्ट्रामधूनच आहे. हा, आता मी लाईव्ह बंद करीन आणि लाटण्या लाटण्याच फटके येईन तुला. पापड बनवतात की काय? हो, पापड बनवते आशा ताई.
फैजान खान, नमस्कार फैजान खान. रमजान ईदच्या रमजान ईदच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कधीतरी येते, तुमचे व्हिडिओ खूप भारी असतात. Thank you Madan भाऊ. कमेंट करताना हात थरथर कापत होते. बाप, एवढी भयान कमेंट केली की काय हात थरथर कापत होते. मला भांडता तर आलं पाहिजे. आता ती कमेंट मला वाच, एवढी थरथर कापायला एवढी अशी कमेंट केली का तुम्ही स्वप्नील दादा? म्हणजे मला व्हिडिओ बनव व्हिडिओ बनवताना पण मी थरथर कापले पाहिजे. मला आता लाईव्ह बंद करून कमेंटच बघावं लागते आधी. आले का स्वप्नील? स्वप्नील दादाला बोलत आहे.
किरण
मी पहिल्यांदा न भांडणा न भांडणाची कमेंट केली.
किरण
पहिल्यांदा भांडणाची कमेंट केली. ओके, मी पण नाही करत कधी कोणाला. आणि मी त्या ताईला सुद्धा भांडणाची कमेंट नव्हती केली बरं स्वप्नील दादा. मी फक्त काय कमेंट केली होती, दोन तीन वेळेस त्यांच्या लाईव्हला गेली, सपोर्ट केला.
आई
आणि मी फक्त काय कमेंट केली होती, त्यांनी ती कमेंट मोठ्या अक्षरात कुठं टाकली.
आई
माझी कमेंट काय होती फक्त, ताई तुम्ही टीचर आहात का, आणि मला तुमचा स्वभाव खूप स्ट्रिक्ट वाटतो आणि रागावू नका, एवढीच कमेंट होती. पण बनवला त्यांनी व्हिडिओ, मजाक केली. ओके हां.
आई किरण दादा.
पापड घरच्या घरी बनवता की विक्रीसाठी? घरच्या घरी बनवते, विक्रीसाठी एवढा कुठं वेळ आहे, आम्ही शेतकरी आहे. जय श्री ताई स्वागत आहे.
आई राजू काढ काढ.
जय जय गणेश दादा स्वागत आहे तुमचं. विना हां
आई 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 धर ना.
राहू दे आता. एवढाचा नाश झाला करून, आता अजून ते पण घेतला का? मी एक दिवस नक्की तुमच्या घरी येणार. नक्की या अनुराधा ताई, नक्की या. अश्विनी ताई हाय. अश्विनी ताई स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. हा फोन तुमचा आहे का? हो, हा फोन माझा आहे. माझ्या ह्याच्यामध्ये क्लिअरिटी व्यवस्थित येत नाही ना. माझा पहिला फोन होता ना, त्याला क्लिअरिटी एकदम चांगली होती, पण याला क्लिअरिटी म्हणजे एवढा गडबडीत घेतला ना आम्ही. अजून थोडं जर विचार करून घेतला असता तर आयफोन घेतला, म थोडा मोठा घेतला असता, कॅमेरा वगैरे वगैरे बघितला असता, पण याची याचा कॅमेरा चांगला नाही आहे. तुम्ही काय बनवत आहे? मी पापड बनवत आहे. जय सेवालाल केतन. केतन दादा जय सेवालाल बोलत आहे तुम्हाला. रामकृष्ण दादा तुम्ही मी पापड बनवत आहे. मदन नाही तर कोणाचा असणार? मदन नाही तर कोणाचा असणार? मदन नाही तर कोणाचा असणार? काय म्हणायचंय दादा तुम्हाला?
ब
अहो तसं नाही, त्यांना वाटलं की आमच्या दोघात एक फोन आहे का असं वाटलं.
म्हणून विचारलं त्यांनी. कारण आम्ही दोघं त्यांना माहीत आहे ना, आम्ही शेतकरी आहे आणि कंटिन्यू आम्ही दिवसभर सुद्धा शेतात दोघं सोबतच असतो आणि घरी सुद्धा असल्यानंतर सोबत असतो. म्हणून त्यांनी विचारलं की फोन कोणा त्यांचा आहे, म्हणजे माझाच आहे का? ताई मी आज घेतला होता तो व्हिडिओ दिसू नाही राहिला, काय करावे लागेल? दिसू नाही राहिला मग आणली मध्ये गेला असं ना ईर्षा दादा तुमचा व्हिडिओ, लाईव्हचा व्हिडिओ आणली मध्ये गेला का तुमचा? मी पण याच्या आधी एक लाईव्ह चालू केली होती, म्हणजे याच्या आधी एक आणि त्याच्या आधीची लाईव्ह ना, तर ती मेड फॉर किड्स झाली ना, तर त्याच्या लगेच कमेंट ऑफ झाल्या होत्या. तर तुम्ही त्याला पब्लिश करा, अनलिसनमध्ये गेला असेल तो, नाही तर प्रायव्हेटमध्ये गेला असेल. पापड करत आहे मी. जय सेवालाल भाई. का त्याची कोणता आहे ताई मोबाईल?
हाय जर आता मग झालं.
माझा मोबाईल साधा आहे हो, मोटरोला कंपनीचा.
आई आई ग आई ग आई गी आई ती पोळ पाठवली
मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा. ओके. हा ओ सॉरी सॉरी नाही दादा, स्वप्नील दादा सॉरी नाही, तसं नाही.
तुम्हाला का नाही दुसऱ्या देत नाही तर.
धन्यवाद ताई. ताई तुम्ही कुठले आहात? मी छत्रपती संभाजीनगरचे आहे. बंजारा आहे केतन तू तन राठोड. हो. मी बीच गोरमती. अरे वा, म्हणजे तुम्ही आता तुमच्या भाषेत बोलायला सुरुवात केली. मी बी गोर माती. हा काही म्हणजे मला आम्हाला काय कळेल हो, आता तुम्ही तुमच्या तुमच्या भाषेत बोलायला सुरुवात केली तर. हॅलो आर्यन दादा. ओके आता बाय सर्वांना. बघते मी स्वप्नील दादाची कमेंट काय आहे ते.
आणि
राठोड संग सरनेम बंजारामध्ये जास्त करून.
आज आज जेवण होत
हो बंजारामध्येच असतात. आता ही नको घेऊ. पापड दाखवा. ओके. शेतात नाही गेल्या का आज? नाही आज शेतात नाही गेले.
किती किलो गुड बाद झालं ना.
शेतात नाही गेले. दोन किलोचे पापड बनवते आज आणि उद्या. दोनदा मला जायचंय ना आता. शेतातले काम जवळजवळ संपले आहे, आता फक्त ऊसाच्या थोड्या तुटा भरायच्या आम्हाला.
आणि
दादू नको ना तू. हा बघा आमच्या दादूनी कसा पापड केला. हा एक हा
नाही दुसरा दिन.
तुमच्या लाईव्ह बंजारा खूप येतात. हो, आमच्या लाईव्हला बंजारा येतात, न्हावी येतात, मुस्लिम समाज बांधव सुद्धा येतात, जय भीमवाले सुद्धा असतात, सर्वजण असतात.
बास नाही.
त्या व्हिडिओला व्ह्यू चांगले आले की बार पलटवार सुरू ठेवू.
पैसे दे मला त्याच्यात.
ओके, नक्की बघते आता मी तरी बघते नेमकी काय कमेंट आहे. बेबी उडीदचा पापड आहे ना? हो, उडीदचा पापड आहे. ओके, बाय सर्वांना. आणि ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही कोणी कास्टाच्या आहात? मी मराठा आहे केतन दा राठोड दादा, मी मराठा आहे. पण माझ्या लाईव्हवर मला सर्वजण ऑल कास्टने मला सपोर्ट केलेला आहे आणि सर्वजण येतात माझ्या लाईव्हला सुद्धा. फुल सपोर्टचे वाटते बंजाराचे. Thank you thank you, असाच सपोर्ट राहू द्या. जय शिवराय. शुभम दादा चार नंबर लाईक केलं, thank you. लाईव्हवर कास्टचं काही देणं घेणं नाही. हो दादा, ते तर आहे, पण विचारलं तर मी सांगते. हाय, ओके, बाय सर्वांना. सगळे सारखे. हो, सगळे सारखेच. ओके, बाय सर्वांना. भेटू पुन्हा रात आठच्या नंतर लाईव्हला. जय सेवालाल, जय सेवालाल. केतन रोज आलो जो लाईव्ह ना, बाय. हो केतन दादा, राठोड दादा, रामकृष्ण राठोड, संध्याकाळी आठच्या नंतर माझी लाईव्ह असते, आठ सव्वा आठला, त्यावेळेस येत असतात या सर्वांनी. माझ्या शॉर्ट व्हिडिओला आता व्ह्यूज खूप कमी झाले ताई. तसं नाही ताई, माझ्या शॉर्ट व्हिडिओला सुद्धा मध्ये मध्ये खूप कमी झाले होते, आत्ता आत्ता यायला लागले. तसं नाही, ते यूट्यूबचे असतं.
नाही ना ग, नाही ना ग,
चल झोपाला.
के बाय सर्वांना.
नाही ना, नाही.
होते होते.